नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाड मतदारसंघात नियोजनबद्ध विकास कामे करण्यावर भर, नामदार भरतशेठ गोगावले. दासगाव तलाव संवर्धन आणि सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन. माझ्यावर राज्याची जबाबदारी आहे, तरीही महाड विधानसभा मतदारसंघात नियोजनबद्ध कामे करण्यावर आपला भर राहणार असल्याचे प्रतिपादन राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी आज दासगाव येथे बोलताना सांगितले. दासगाव येथील ऐतिहासिक तलावाच्या संवर्धन आणि सुशोभीकरणाच्या कामाचे भूमिपूजन नामदार गोगावले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाला तहसीलदार महेश चितोळे, महा श महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुकाराम सनाळकर, शाखा अभियंता श्री महाजन यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, सुरेश महाडिक, प्रमोद गोगावले, सीताराम उभारे, दिलीप उकिरडे, निखिल शिंदे, सौ प्रेरणा सावंत आदी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. दासगाव गावामध्ये एक चांगले काम व्हावे ही दासगावकरांची इच्छा या तलावाच्या कामातून पूर्ण होत आहे. गावातील इतर कामांना देखील चालना देण्यात येईल अशी ग्वाही यावेळी त्यांनी दिली. दिया उसका भी भला, ना दिया उसका भी भला अशा पद्धतीने आपण कामे करणार आहोत असल्याचा टोला नामदार गोगावले यांनी लगावला. माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत यांनी आमदार म्हणून भरत शेटनी हे काम मंजूर केले होते. आज नामदार म्हणून या कामाचे भूमिपूजन ते करत असल्याचा आनंद होत असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता श्री सनाळकर यांनी येत्या तीन ते चार महिन्यात या तलावाचे काम पूर्ण होईल असे सांगितले. दासगाव येथील या तलावाच्या संवर्धनासाठी राज्याच्या पर्यावरण आणि वातावरणीय बदल विभागाने तीन कोटी सत्तर लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे पंचवीस रुपयांची प्रशासकीय मान्यता दिली आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोकण प्रादेशिक विभागाच्या मुख्य अभियंत्यांनी तीन कोटी त्रेचाळीस लाख एकोणसाठ हजार सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांची तांत्रिक मान्यता दिली आहे. या तलाव संवर्धन कामामध्ये तलावाची साफसफाई करणे, तलावातील पाण्याचे निर्जंतुकीकरण करून ते पाणी शुद्ध करणे, तलावाभोवती गॅबियन वॉल बांधून पदपथ बांधणे, स्वच्छतागृह बांधणे, तलाव परिसरात वृक्ष लागवड करणे आणि तलावाचे सुशोभीकरण करणे या कामाचा अंतर्भाव आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, दासगाव, महाड.